नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा नुकताच एक नवीन प्रोमो समोर आलाय आणि या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी आणि जीवा आता थेट नंदिनी जीवाला डायरेक्ट प्रश्न विचारते आणि म्हणते की जीवा, तुम्ही म्हणा मला फक्त नंदिनी तू डिवोर्स दे, मी लगेच मागचा पुढचा कुठलाही विचार न करता तुम्हाला डिवोर्स द्यायला तयार आहे आणि तुम्ही आधी माझ्याशी बोला आणि मला सांगा की तुम्हाला डिवोर्स हवाय. मी स्वतः तुमच्या आणि त्या मिस केच या नावाच्या ना म्हणजे तुमचं दोघांचं लग्न लावून देईल आणि अक्षता टाकायला मी उपस्थित राहील, मला जराही पश्चाताप होणार नाही. पण तुम्ही मला मनमोकळेपणाने सांगा की तुम्हाला माझ्यापासून डिवोर्स हवाय का? जीवा बोला, तुम्हाला हवाय का माझ्यापासून डिवोर्स? असं नंदिनी खूप रडत असते आणि म्हणत असते. तर जीवाला हा प्रश्न विचारल्यानंतर जीवा खूप हादरतो, तो खूप घाबरून जातो, त्याला काय करावं काहीच सुचत नसतं, कारण की अचानक नंदिनीने हा प्रश्न विचारलाय त्यामुळे त्याला सुचेनाच की काय करावं. पण मित्रांनो, आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे, कारण की जीवाच्या एका निर्णयावर चार जणांचे आयुष्य बदलणार आहेत. तुम्हाला काय वाटतं की जीवाने काय उत्तर द्यावं ते कमेंटमध्ये कळवा.